आंतरराष्ट्रीय वैज्ञानिकांनी दिलेल्या इशाऱ्यानुसार मुंबईची जमीन हळूहळू खचत चालली आहे. त्यामुळे इमारती, रस्ते आणि जलवाहिन्या यांना गंभीर धोका निर्माण झालाय. मुंबईसह देशातील प्रमुख महानगरं दिल्ली, चेन्नई, कोलकाता आणि बंगळुरूला देखील याच अदृश्य संकटाचा सामना करावा लागतोय. जमीन खचण्यामागील प्रमुख कारण म्हणजे भूजलाचा अमर्याद उपसा करणं हे आहे, असं मत वैज्ञानिकांनी व्यक्त केलंय. जमीन खचण्यामागील प्रमुख कारणं: भूजलाचा अमर्याद उपसा, वाढता शहरी ताण, अस्थिर जल व्यवस्थापन, अनियमित पावसाचं चक्र आणि काँक्रिटीकरण. अशी खचतीय जमीन. दिल्लीत 51 मिलीमीटरमध्ये, चेन्नईत 31.7 मिलीमीटरमध्ये, मुंबईत 26.1 मिलीमीटरमध्ये, कोलकाता 16.4 मिलीमीटरमध्ये तर बंगळुरूमध्ये 6.7 मिलीमीटरमध्ये जमीन खचते.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.